City India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सुराज्य वेलफेअर फाउंडेशन लाडगाव व माऊली ब्रिगेड लाडगाव यांच्या मार्फत फार्मर आयडी कॅम्पचं आयोजन. काटोल तालुक्यातील लाडगाव येथे नौदल उपप्रमुख श्री सतीशजी घोरमाडे यांनी दिलेले डिजिटल व्हिलेज नव्याने सुरू करण्यात आले व त्या माध्यमातून सुराज्य वेलफेअर फाउंडेशन लाडगाव व गट ग्राम पंचायत लाडगाव तर्फे राष्ट्रीय पंचायती राज दिनाचे औचित्य साधून निशुल्क फार्मर आयडी कॅम्पचं आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये लाडगाव येथील शेतकऱ्यांचं फार्मर आयडी बनवून देण्यात आले, ज्यामध्ये गावातील शेतकऱ्यांनी या कॅम्पचा लाभ घेतला. तसेच पुढेही डिजिटल विलेजच्या माध्यमातून इत्यादी हेल्थ इत्यादी पंचायत व डिजिटल क्लासरूमद्वारे विविध सेवांचा लाभ गावातील लोकांना देण्यात येईल. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच कमलेशजी डोईजोड, उपसरपंच शुभांगीताई वंजारी, माजी काटोल पंचायत समिती सभापती श्री संजयजी डांगोरे, ग्रामपंचायतचे सदस्य सुजितजी मानकर, सचिव प्रशांतजी पोकळे व गावातील अनंताजी वंजारी तसेच ग्रामपंचायतचे सर्व सदस्य व गावातील ज्येष्ठ नागरिक दौलतराव घोरमाडे उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक श्री हरीश मानकर यांनी केले, तर पाहुण्यांचं स्वागत चेतन वंजारी, ललित काठोळे यांनी, सूत्रसंचलन चिंदू मिसळकर यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन तुषार रेवतकर यांनी केले व कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाकरिता सुराज्य वेलफेअर फाउंडेशनचे पदाधिकारी सुनील पाटणे, भारत कामडी, रुपेश तातोडे, हिम्मत नाखले व माऊली ब्रिगेड लाडगावचे विशेष सहकार्य लाभले. महेंद्रजी मानकर, सोनू बेलगे, भूषण निबुलकर, समीर धुर्वे, धीरज इरपाती, शुभम शेद्रे, सिद्धार्थ सोमकुवर, देवानंद उईके, सूरज भिंगारे गावातील सर्व तरुण मंडळांनी सहकार्य केले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा.